Pimpri चिंचवडमधील सव्वीस जणांना नुकताच मंत्रालयातून बंदुकीचा परवाना मिळालाय. गेल्या दोन महिन्यात अनेकदा बंदूकबाजांनी कहर केलाय. उच्चभ्रू भागातील कोकणे चौकात भर दिवसा सराफावर गोळीबार करून तब्बल अडीच किलो सोन्याचे दागिने चोरणाऱ्या एका सराईत टोळीतील दोन दरोडेखोरांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत.
परराज्याच्या बंदूकबाजांचा पिंपरीत सुळसुळाट. पिंपरीत लाखोंची चोरी, पोलिसांच्या हातावर तुरी. हरियाणात पोलिसांनी मांडलं ठाण, जंगलात चोरट्यांचं बस्तान. सराफांना लुटणारी सराईत टोळी गजाआड. दोन पिस्तूल, दुचाकी, पाऊण किलो सोनं जप्त. पोलीस दाखवत असलेला हा मुद्देमाल पहा. हे सोनं पहा. सातशे पन्नास ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले. दृश्यात सोन्याचे दागिने दिसतायत आणि मध्यभागी दोन पिस्तूलही दिसतायत. ही दृश्य पाहूनच तुम्ही अंदाज लावू शकता की घटना कितीतरी गंभीर आहे. आता पोलिसांनी हा मुद्देमाल कोणाकडून जप्त केलाय त्या सराईत गुन्हेगारांनाही पहा. हेच ते गुन्हेगार ज्यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. सुभाष बिश्नोई आणि महिपाल जाट अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. यांचा आणखीन एक साथीदार अद्यापही फरार आहे. पोलीस त्याच्या मागावर आहेत.
तो सुभाष बिश्नोई म्हणून त्यांना सांगितलं. मग त्यांनी त्यांच्या स्वतः त्यांच्या मित्र हरियाणातलं एक अनिल छोटू म्हणून बिश्नोई, त्यांना बोलवून घेतलं आणि त्यांनी अजून चार लोकांना बोलवून हे घडवून आणलं. मग आम्हाला जेव्हा त्यांचं फिक्स लोकेशन झाला ते इथं आहे तोपर्यंत ते निघून गेले होते. तो मोटरसायकल होती दोन्ही चोरीच्या, हिंजवडीला ऑक्टोबरला झाली होती चो चोरी. नंतर आमची टीम हरियाणाला गेली, तेहतीस दिवस तिथं राहिली. लोकल पोलीस एस पी वगैरे अशी मी बोललो. टीम तिथं राहून त्यांच्या नातेवाईक सगळ्यांना संपर्क साधून ते दोन लोकांना अटक केलं आणि त्यांच्याकडे जे माल होती म्हणजे पावणे किलोच्या सुमारास ते तरी रिकवर करून आणलेलं आहे.
दिनांक सहा मार्च दोन हजार एकोणीस, वेळ दुपारी दोन वाजता, ठिकाण कोकणे चौक, पिंपरी. आकाशगंगा सोसायटीतील पुणेकर सराफावर हल्लेखोरांनी गोळीबार केला, ज्यामध्ये दिव्यांक मेहता गंभीर जखमी झाले. यानंतर चोरट्यांनी दुकानात धाडसी दरोडा टाकला. दरोडेखोरांनी दुकानातून अडीच किलो वजनाचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले. दुकानाची ही अवस्था पाहून लक्षात येईल की दरोडा किती धाडसी होता. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केल्यानंतर गुन्हे शाखा, पुणे शहर पोलीस, पुणे ग्रामीण पोलिसांसहित स्थानिक पोलिसांचं पथक दरोडेखोरांच्या मागावर होतं. वाकड पोलिसांच्या तपासी पथकानं तांत्रिक गोष्टींच्या आधारे तपास करत धागेदोरे गोळा केले. सुमारे साडे नऊ हजार लोकांचे सीडीआर तपासले तेव्हा कुठे पोलिसांना यश आलं. दरोडेखोर हे हरियाणातले असल्याचं समजताच एक पोलीस निरीक्षक, दोन उपनिरीक्षक आणि दहा कर्मचाऱ्यांचं एक पथक हरियाणात दाखल झालं.
एंड पॉईंट आणि बिगिनिंग पॉईंटमध्ये आम्हाला सापडला. एक चार महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, ते कुरिअर बँकेच्या कुरिअरला इथे वाकड ब्रिजमध्ये लुटलं गेलं, तिथे आम्हाला सी सी टी व्हीच सापडलं. त्यांना एवढं माहीत होतं की ते सी सी टी व्ही नाही आहे. नंतर हा प्रकार मग कुठेही जर सापडला तरी आम्हाला मग एक नुसतं गाडी ड्रेसवरती आम्हाला शोधावं लागतं. मग आता सी क्रिमिनल पण ॲडव्हान्स असतात, आता हेच ऐकून तो ड्रेस पण बहुतेक बदलते, तो असं एक चॅलेंज असते आम्हाला. पण एक संपूर्णपणे सी सी टी व्ही जर झाल्यावर भरपूर उपयोग होईल.
अटक करण्यात आलेल्या दरोडेखोरांकडून सातशे पन्नास ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. हरियाणा राज्यातील हिस्सारच्या जंगलात तेहतीस दिवस राहून दोन दरोडेखोरांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. चोरट्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी पुण्यात धाडसी दरोडा टाकल्याची कबुली दिली. पोलिसांनी चोरट्यांकडून तेवीस लाख रुपये किमतीचं सातशे पन्नास ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत केले. गुन्ह्यातील इतर दरोडेखोरांचा सध्या शोध सुरू आहे. सर्व आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. हरियाणा सरकारनं या दरोडेखोरांची माहिती देणाऱ्यांना बक्षीसही जाहीर केलं होतं. पण या घटनेनं पुन्हा एकदा पिंपरीत दरोडेखोरांनी कशी दहशत माजवली आहे त्याचं भयंकर वास्तव उजेडात आलंय. Sachin Chapalgaonkar, T V nine Marathi, Pimpri.